दलाने साने गुरुजींच्या विचाराचा वारसा घेऊन आणि महात्मा गांधी काळजात घेऊन समाजाला समाजाला फुले शाहू आंबेडकरी विचाराचा परीघ स्वीकारून एक मानवतावादी दृष्टिकोन देता येतो का, हा एक मोठा विचार राष्ट्रसेवा दलाने आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये पेरलेला आहे.
आणि बाबासाहेब डोक्यात घेऊन.
आणि आत्ताचा जो समाज आहे हा जातीने, धर्माने, त्याच्या काहीतरी भाषिक अस्मितांनी विखुरलेला आहे, पोखरलेला आहे. तो अशा एका वळणावर उभा आहे की त्याच्या लक्षात येत नाही आपण कशाकडे जायला पाहिजे. एक फळी अशी आहे की त्याला समरसतेकडे नेता येईल का, असे प्रयत्न जोरदार चालू आहेत. पण rashtrasevadal आणि आपल्या सगळ्या ज्या प्रागतिक संघटना आहेत ते त्याला समतेकडे नेत आहेत, हे आपल्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे.
खरंय.
आणि त्याला समतेकडे न्यायचं असेल तर त्याचे जे मूलभूत प्रश्न आहेत, विशेषतः शालेय जीवनामध्ये होणारे संस्कार आहे, आणि संस्काराचं काम तर rashtrasevadal वर्षानुवर्ष करत आहे, म्हणून तर आपण तिथे रुजलेलो आहोत. त्यामुळे तुम्ही राबव राबवता तुम्ही जे उपक्रम राबवताय ते उपक्रम उद्याच्या पिढीसाठी आणि आजच्या पिढीसाठी अत्यंत आणि फार महत्त्वाचे आहे असं मला वाटतं.